Welcome to the new vlog friends. झाली सकाळ आणि पूजाने ऑलमोस्ट तिची तयारी करून टाकली. मी व्लॉग एडिट करत बसलो होतो तितक्यात भाव्या उठली आज लवकरच.
ए बाबे, पाय सॉक्स का घातलाय? काढूया.
दुसऱ्या पायातला नेहमी सिंड्रेला सारखा सीन करते. बुटं घातलेले असतील तर एक बूट पडलेला असतो, सॉक्स घातलेला असेल तर एक सॉक्स पडलेला असतो.
जा घडी मार जा.
Thank you बेटा.
जा ब्लँकेटची घडी मार जा भाव्या, घडी मारा ब्लँकेटची. अरे
अरे आत कोणतं ब्लँकेट आहे बेटा? त्याला काहीतरी घेऊन गेला बोलून. काय बसून प्यायचं बेटा, बसून प्यायचं. खाली बस. हा शाबाश बेटा, बसून पाणी प्यायचं उठल्यावर. पकडा.
चाचा
टाटा टाटा मम्मा टाटा
टाटा.
टाटा. सकाळी सकाळी उठून भाव्या व्हेजिटेबल्स कापत बसली होती. गेला बेटा मामा गेला, चला. स्ट्रेट नको उतरू, स्ट्रेट नको उतरू, पडशील तसे तसे. पहिला झोपायला वरती. हा उतर आता खाली. हा उतरा उतरा उतरा. इकडचे कॉर्नर्स लागतात आहे. काहीतरी वेगळी ट्रिक शिकवावी लागेल खालती उतरायला, नाही तर थोडं वेट करावं लागेल अजून 2-3 महिना, मग तू स्वतः उतरशील बरोबर. फ्रेंड्स आजकाल भाव्या ना, हे बघा. अरे जीभ जीभ नाही ते, ती आजकाल स्वतःच दात एकदम असे प्रॉपर ब्रश करत येते. ई करा, हा करा, हा हा हा, आतल्या बाजूनी, वरच्या साईडनी, हा करा, हा या साईडनी. पहिल्या नाही मस्ती करायची, पहिला ती फक्त पुढच्या दातांनाच ब्रश करत यायची. हा थांब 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 थांब, करूया करूया, घाई कसली. वर घ्या. पाणी पण अंगावरती स्वतःच घ्यायला लागले, म्हणजे हळूहळू भाव्या आंघोळ करायला शिकते, है ना मुगी, है ना? हो हा शाबाश.
That same evening.
मान्य क्लीन करायला घेते फ्रेंड्स पूजा. कुठे ठेवायचं?
तिथे आतमध्ये. हा मशीन मध्ये पण पाणी कितीच झालं.
हा? नाही झालं अजून, भरायचं बाकी आहे. होय होय होय, ते भांडे खेळायसाठी नाही काढलेत बा तू. चाकू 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 चाकू. उद्या एका जागेला बसून खेळा बाळा, बसून खेळ ना तू, बसून खेळ, बसून खेळ. बसा खाली, बसा बसा. Good girl, good girl. काय होत आलंय जाळीचं काम. पूजाने एकदम घासून विसून टाकली आणि घासता घासता तिच्या खांद्याला थोडासा झटका पण लागला. खांद्याला की मानेला पूजा?
मानेला.
दोन्ही जाळ्यांच्या मधून हात घालून त्या बाजूची जाळी धुण्याचा प्रयत्न चालू होता, तेव्हा अचानक उठण्याला गेली तेव्हा या साईडच्या खांद्याला ते एक रॉड लागला छोटासा.
रॉड नाही लागला, माझी नस फिरली हर्ष.
होय तुला सोडा, जा तिथं बस, बाहेर बसा, भांडे खेळायला जा आता. ठीक आहे का?
हम्म.
अजून काय बाकी झालं बोलीस ना? तर फ्रेंड्स, जस्ट बसल्या बसल्या भाव्यानी हा ग्लास होता एक काचेचा, त्याच्यामध्ये आपटून फेकून टाकला आणि हा तुटला. तर मी इथून झाडू वगैरे मारून घेतला सगळं. तर जस्ट गार्बेज बॅगमध्ये टाकतोय, पण त्याला कपड्यामध्ये लपेटून आपण टाकणार आहे. बाय करते तिथं उभा राहून. नाही करायचं बेटा असं. तिला काहीच समजत नाही तिने काय केलं ते. आपण ह्याला प्रॉपर असं मधोमध कपड्याचं ठेवून आपण ह्याला पॅक करून टाकू फ्रेंड्स, because काय झालं
काय हे हर्ष, आणि झाडू पुन्हा खाली कशी आली?
ते? अरे पूजा, हिने काच फोडली, हे पॅक करतोय त्याच्यासाठी मी झाडू काढलाय. मग बेटा बेटा अंगावर पाडशील. पूजा, तिला पकड. तर हेच आपण डबल कपड्यामध्ये पॅक करून घेतले फ्रेंड्स आणि एक कपड्याने गाठ पण बांधले, कारण की होऊ शकतं की हाच कचरा समजा जर कोणी क्लीन करतंय कचरा किंवा कोणता प्राणी जर ह्याला कचऱ्यापर्यंत गेलाच आपण फेकून दिल्यानंतर, तर कुणाच्याही हाताला असं डायरेक्ट लागायला नको म्हणून बघा मी दाबून पण बघतोय आणि it's safe नाव, म्हणजे सेफ तर नाहीच आहे हे, बट तरी आपण जस्ट प्रिकॉशनसाठी हे पूर्ण असं कपड्यामध्ये लपटून आणि त्याला बांधून आपण ठेवतोय. म्हणजे बेटा हे पडलं ना, हे तुटणार नाही, हे तुला लागेल पडलं की तुझ्या जवळपास.
आणि याने सगळं पाणी वतलंय मगावर.
हो. तिला ना ती आंघोळ पण आजकाल स्वतःच्या मग माझ्या हातानेच करते पूजा, दुपारच्या आंघोळ घालताना. काय करायचं?
अरे लावायचंय.
पुसलंस पण?
हा.
मी झाडू मारून घेतला इथून, नाही तर बोलशील की असंच लावलं. बरोबर. 1 2 3 4 व्यवस्थितपणे बसलं. थोड्याशा पोयम्स वगैरे राईम्स बघता बघता कोकोमेलनचे भाव्या करून घेते तिचं जेवण. त्यासोबतच भाव्याची मम्मा किचनमध्ये करून घेते तिचं काम. आणि घरी येत आहे थोड्याच वेळात बुग्गीची आत्या, म्हणजेच गुटी आत्या. है ना? है ना? तुला नाही माहिती? तुला नाही माहिती? नाही माहिती? मम्माला द्या, मम्माला द्या. मम्मा कोण आलं तुझ्याकडे?
अरे बापरे, जा ठेव तिथे, किचन मध्ये ठेव तिथे, वरती ठेव.
वरती ठेवा बेटा, वरती ठेवा. अय्यो, सोबतच लागत आहे डाळ भात. डाळ भात आणि काय भाजी आहे
बघते आता.
ना? पाणी पाहिजे होतं ना तुला, उगाच वाढलाय. ठीक, शाबास. चाय is ready.
घे ना चहा बाहेर. ऐक.
काय झालं एवढं? काय झालं? जास्त दुखतं नेहमी, काय ना काहीतरी लागत राहते नेहमी, काहीही निमित्त लागतंय फक्त लागायला याला.
हो हो, चला बाहेरच येतो आपण चहा प्यायला, चला.
डबा घे भाव्या, तो डबा घे.
पूजा आताच बोलली की स्टँड बघायला आता बरं वाटतंय. तर खरंच पूजानी मस्तपैकी छान छान धुवून घेतला स्टँड. गेल्या हप्त्यातच धुणार होतो पण मी पाणी लावायचं विसरून गेलो होतो म्हणून ते राहून गेलो होतं पाणीमध्ये, म्हणून आज पूजानी धुवून घेतला.
मग किती दिवस टाळणार, तेव्हाच धुवायचं होतं सॅटर्डे संडेला. ते पाईप बाहेर घेऊन जा, पाणी सगळं होईल, अजून डबल काम.
हा डब्बा सारखं
दे दे ते चहा दे, तू डबा उचल.
दे बेटा, दे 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 दे, सरको सरको. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. खूप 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 ताकद वाले बच्चा आहे बघ, कसं पकडते बघ डब्बा.
बाप रे भाव्या, किती बघ
हा हा बापरे, का काय झालं?
कसं होणार. अरे हे सगळं असं नावं नसतं ठेवायची.
नावं नाही ठेवत आहे, बट हे गोड असेल तर मग नको यार सिरियसली. म्हणजे पप्पा ॲक्च्युली अंगणवाडीच्या जत्रेतून जाऊन आले तर त्यांनी हे आणलंय. तर खाजा ना, ते खाजा मी टेस्ट करणार होतो, तितक्यात मला पूजाने सांगितलं की गुळासारखी टेस्ट आहे. मी कन्फर्म केली हिला. तर भावे तर खाती आवडीने, बट हे गोड असल्यामुळे ते गुळाची टेस्ट वगैरे म्हणून वाटलं हे थोडंसं नमकीन टाईप असेल तर मग ठीक आहे. हा पूजा,
सगळ्यात गोष्टीत नमकीन नाही शोधायचं, तर खाऊन बघ.
नमकीन नाही, तिखटपणा शोधतो मी. नको नको सिरियसली नाही, बट ठीक, it's okay Pooja, please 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 take it.
त्याच्यात आलं पण आहे. मला नको आहे, भाव्याला दिलं, मला नको.
माझ्याकडं का तुला का नको? तुला तर आवडतं ना.
मी आता चहा प्यायला, मला ती टेस्ट नको आहे आता.
जीव घे घे ते पाणी भरायला. कोई सखी सहेली नाही संग मैं अकेली, कोई होती तो ये जाने राधा शाम से मिलने जाए, और भये पन घट पे शाम सताए, मोरी चुनरिया लिपटी जाए, करू हाय राम हाय हाय.
नको बेटा मला, नको नको. मुद्दा तुम्हाला मुद्दा.
ऐकले काय गाणं? ना ऐकलं ना, म्हणूनच ऐक, इतकं भारी सॉन्ग आहे ना, लय आवडतं मला. तू ऐक कधी, सिरियसली बोलतो, ऐक एकदा, नक्की ट्राय कर. बघी तो ऐकलंय गाणं? हा तिथं बोलून दाखवते डायरेक्ट. <laughs> बोला बेटा, गाणं बोला.
काय बोलली गाणे तू? गाणं काय बोलली?
आताच एक स्विगी इन्स्टामार्टवरून पुन्हा एक पार्सल मागवण्यात आलंय. आता तर कोथिंबीरच मागवले.
असं काय नाही, पण उद्या भाजीसाठी पण लागतं ना डब्याला भाजी. आता आपण तर खाली आणायला जात नाही भाजी, मग मला तोच ऑप्शन आहे.
म्हणजे जाऊ शकतो ना, मला सांग, तू आल्यानंतरच मी जाऊ शकतो.
हो पण आता पाईप काढ, ती पोरगी हे करेल.
मम्मा ओरडायला नको.
काय काय ऑर्डर केलंय, हे पूजाचं फेवरेट, हे वाला पण पूजाचं फेवरेट आणि मला पण आवडतं. कोथिंबीर, मिरची, बटाटे आणि अजून काही असतील, अजून याच्यामध्ये अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील. कढीपत्ता आणि हे चणे आणि दूध. दे मी फाडू का?
मला येत नाही का फाडता?
अरे वा, ताकद. बाहुबली जय हो, बाहुबली जय हो. ए ए फोन खायचा आहे का तो? पण आपण फ्रेंड्स 1-2 दिवसात जाणार आहे आणि ते कटके घेऊन येणार आहे. हे नको, हे फक्त तिला बोलतो भाव्याची सुसू वगैरे पुसायला पाहिजे असेल तरच.
ना तेवढ्या पुरतं पाणी सांडतं ना, तिथे पुसण्यासारखं आहे, लादी पुसण्यासारखं आहे. तिथे दिवसभर इथे नाही, 10 वेळा ही पोरगी जाते तिथे पाणी सांडते, चिकचिकीत होतं.
स्टँड होत असताना जसं की आपल्याला ह्यांना खांद्याला लागलं होतं एक रॉड टाईपचा, तर ते अधूनमधून चमक मारते, तर ते इथं मारते ना. तर आपण जस्ट मी बघून होतो आणि थोडंफार माहिती, म्हणजे माहिती नाही आहे प्रॉपर याच्याबद्दल, बट बेलने थोडं फिरवलं की नसवर नस चढलेली असते का काहीतरी असेल तर मग ते थोडंसं कमी होतं वाटतं पेन. तर जर जास्त झालंच तर मग आपण उद्या जाऊ डॉक्टरकडे, कारण की मग नाहीतर मग तुला असं राहावं लागेल पुष्पासारखं. बघू जसं काय करू. कुठे खांद्यावरती होत नाही ना?
हर्ष इथे हा पोर्शन.
अच्छा इकडे इकडे काय होतं, दुखतंय? <laughs> दुखतंय का?
हा. आई गं.
पण काहीतरी होतंय का तिथं असर पडल्यासारखं?
हा असं ना जरा कमरेवरती पण कर.
ठीक आहे, करू आपण आज रात्री. बट मग हे नंतर करू आपण, तू चपाती बनवून घेऊ पाहिजे तर. ओके करू आपण हे थोडंफार तरी पूजाला असरदार वाटतंय.
हा
आता ती सध्या आहे चपात्या बनवण्यामध्ये. मी काय हेल्प करू?
शेक.
आपण चपात्या शेकणार आहे आपण आता, थोडीशी हेल्प करून घेऊ पूजाला. तुला काय पाहिजे बाळा?
हे विंडो ओपन कर जरा, धूर होईल.
ठीक. ऍक्च्युली विंडो आपण जास्त करून बंद ठेवतो फ्रेंड्स, कारण की एकतर रोड साईडची धूळ सगळी आतमध्ये तरी येते, नाहीतर छिपकली तरी येते वरतून, म्हणून त्यासाठी नको वाटतं. पण असं उघडलं तर बघा हवा पण येते, ती चांगली गोष्ट आहे. नाहीतर मग आपल्या व्हिडिओमध्ये लय आवाज पण सगळ्या गाड्यांचा येत राहतो. दुपारी मी बनवून ठेवलं असतं फ्रेंड्स, बट ब्लॉग एडिट करणं, नंतरला शॉर्ट्स एडिट करणं, ते करण्याकरता 4:30-5 वाजले. मग थोडंफार भाव्याचं जेवण, मग आपण जेवायचं होतं. मग संध्याकाळी भाव्याने सगळे खेळ म्हणजे खेळणे वगैरे काढून टाकलेले, ते सगळं आवरणं. मग तितक्यात पूजा आली, मग ते थोडंसं लांबवलं गेलं. म्हणून आपण आता ट्राय करणार आहे की ब्लॉग आतापासून सकाळीच अपलोड करायचा, रात्री वगैरे एडिट करून, म्हणजे मग दिवसभरातला दुपारचा टाइम आपल्याला घरातली ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ भेटून जाईल. हा पूजा,
काही नको तू, काही नको तू कर, काही घरातलं मी करेन सर्व.
बोलत का नाही? काय
हर्ष
का तसं
डबल नाही लागला,
लागला चटका? सारखं काय ना काहीतरी लागतंय.
चटका लागेल बेटा, इथे कुकर आहे.
हे बुक पाठी नाही लागलं.
नाही लागलंय, नाही लागलंय.
तर आपण चपात्या कंप्लीट करून घेऊ फ्रेंड्स. फोन का नाही केला येतानी?
आली मी चालत.
जा तू परत, आम्ही गेलाय तो.
आता तू जा, मी येते.
ए
अरे ते फळी काय
पण दोघं दोघं का चपात्या करताय?
अरे ती मी लाटतोय, ती भाजते, ती भाजते, मी लाटतोय, असं काहीतरी.
इकडे इकडे इकडे.
कोण आला? दे बॅग सोड कुठे पहिला, वजन सोड.
इथे बॅग दिसली त्याला.
हे बरं झालं कुठे तिखट कुरमुराची शेव आणली रे.
मला माहिती होतं Bhaavya तिखट खाते म्हणून आणली.
ते सोड, Bhaavya खाण्या अगोदर कोण खातंय ते बघ.
ते पिशवी कुणी घेतली बघ, सगळ्या बॅग सोडून म्हणला बॅग थांब मी घेतो.
बघ.
ते कच्च्या नाही भाजल्या ना, मी बरोबर हे केलंय. आम्ही मगाशी लाटत.
आणि माझी
हा बाबा
आता मी पूजा हे लाटतोय मी, मला एक लाटायला दे.
मागे शेवटची लाट.
दोन बाकी, त्यातून एक मी लाटणार आहे.
मगाशी फोन केला ना, चेंबूरला कुठेतरी पोहोचलेलीस तेव्हा नंतर हिने फोन घेतला नाही.
हा
हॅलो हॅलो,
हा, आणि तुझ्याशी बोलते फोन घेऊन. जे मी करू.
बाकीचं काय
शेवटची करायची ना.
बाबू करणार आहे का चपाती? मी आधीची खाईन.
आणि मग ए अरे वेडी तू, तुला चपात्या कोण बनवतो रोज माहित नाही मग?
माहिती आहे म्हणूनच बोलली मला आधीची दे.
ते पाणी द्यायचं आहे गुड्डीला.
ए अरे ए बाबा बरोबर आहे.
जल्दी कर, पनवेल निकलना है.
दर झाली ती, छोटा गोळा होता.
कुठे करू?
झालंय, बस झालंय हर्ष.
अरे अजून मोड तू केवढा बनवलास बाकीच्या? पहिल्यापेक्षा तरी इम्प्रूव्ह केलंय थोडं थोडं. आणि येत्या काही दिवसात तुम्हाला दिसेल नाही, दुपारचं जेवण माझ्याकडून बनलेलं असेल आणि रात्रीचं पण जेवण माझ्याकडून बनलेलं असेल. पूर्णपणे किचनचा जो ओव्हर आहे पूर्णपणे किचनला मी हँडल करत असेल. आणि पूजा
मी असं आयता बसून खाणार.
आयतं बसून नाही खाणार, पूजा ब्लॉग चालवत असणार. लवकरच दिसेल तुम्हाला. झालं. मी मगाशी गुड्डीशी फोनवरती बोलत होतो, कुठपर्यंत पोहोचली तर आवाजावरून असं वाटत होतं गुड्डी बसच्या पाठी पळतीये किंवा बसच्या पाठी रस्सी लावली आहे आणि गुड्डी त्या रस्सीला पकडून लटकटलत, म्हणजे अशी रस्त्यावरती फरफटत येते. म्हणूनच ती तिची पॅन्ट आहे तेव्हा पूर्ण डाळ टाकून दिली आहे पूजाने आणि त्यासोबतच कोथिंबीर पण त्या पॅडवरती कापून. वा वा वा, एकदम रात्रीचे एकदम लाईट आणि हलकं जेवण असेल ना, डाळ भात, वा एकदम मस्त. त्यासोबत थोडंसं लोणचं. आणि पुरं लोणचं नाही ना का?
आता डीमार्ट मध्ये जाऊन
<laughs>
आता सगळं भरायचं.
आता डीमार्ट मध्ये कधी जाणार, कधी भरायचं? What is this? चणे बटाटे.
ना हे पहिलं बघितलं जात ना आणि मग बोलली.
हां, ते ऍक्च्युली नाही, ते ऍक्च्युली भाव्याने काल पाडून टाकलेलं त्याचं ते फिरवायचं, तर मग नंतरला ते भेटलं नाही आपल्याला.
तू तिकडे होता.
तर मग अजून कोण करणार गेली?
पण हे कुणी आयडिया केली एवढी छान? वहिनी, वहिनी कसं काय सुचलं तुला?
ते मी आपले जे
पण फिटरचा कोर्स तर बाबूचा झालाय, मग हे कसं काय वहिनीला सुचलं?
सोबत राहून राहून संगतचा असेल तर ते जे लोडोचा मेन आपल्या आपण आणला होता ना चार्ट, त्याच्यामध्ये छोटं पॅकेट भेटलं ना, त्याच्यामध्ये छोटं सोंटं होता, तर त्यातली एक घेऊन मी याच्यामध्ये ते पहिलं ते गरम करून चिटकवायचं बघितलं, पण ते चिटकून परत बाहेरच होता, म्हणून एक त्याच्यामध्ये अशी ढकलली त्याच्या आतमध्ये.
छान.
मग ते पहिल्यापेक्षा पण चांगलं काम करते. जेवढं ते स्टीलचं काम नव्हतं करत, ते आता हे चांगलं काम करतं. हे असं कुठं असतं फ्रेंड्स की हे पॅकेट ती येताना घेऊन आली आणि स्वतःच खायला लागले.
ती नको बोलली अजून
मग मी खातो ना तिच्यावरचं. एवढंच.
नको बिको.
वेळ झाला आहे जेवायचा फ्रेंड्स.
काय झालं
टेस्ट कर आतीला, आतीला टेस्ट कर.
आज मला समजतंय का?
ठीक आहे.
हर्ष सगळ्या पापड केला नाही हर्षने.
अगरबत्तीचा चटका पाहिजे. ए आर्सनी काय नाही केलं.
चला बटाटा
ची भाजी, चपाती, कांदा, लिंबू, डाळ भात सगळं रेडी आहे. आणि इथं सोबतच जेरीची मस्ती पण चालू आहे, है ना?
बरी झाले का गुड्डी भाजी?
कुठे कुठे घुसायचं असतं बच्चा तुला?
बाई वहिनी?
उसळ बनवायला पाहिजे. अरे
अरे ती तेच करते, ती गॅप आहे मधले मधले असे पाचशे बिचचे गॅप आहेत ना, त्यात घुसायला बघते.
बॉटल ना उगाच आणल्या मी अगोदर.
अरे घे
ही सगळी धावपळ जी चालू आहे ती त्या बॉटलसाठी चालू आहे. ती व्हाईट कलरची बॉटल आहे ती. तू खाल्ल्यात कुठे शिंपल्या?
नाही खाल्ले.
त्याला
त्याच्या आतलं जे असतं ना खायचं, मस्त च्युइंगम सारखं छान माहिती, त्याच्या वरचा एक पार्टच काढायचा आणि तो कवच असतो ना त्याच्यासोबत टाकला ना सारामध्ये तर अजून टेस्टी लागतं. तर लग्न नाही झालं त्यांचं, फक्त प्री वेडिंग झालं.
प्री वेडिंगला 1000 करोड घालवले.
ते 1000 करोड 0.01% तरी आम्हाला द्यायला पाहिजे होतं
आणि ते
तो 0.001% त्याचा नेटवर्थ मधला तेवढासाच गेलाय प्री वेडिंगला.
आपण. हो हो हो.
म्हणजे त्याला किती पैसे भेटताय त्यात?
मग तू लग्नामध्ये काय करेल यार? हर्ष त्याचं लग्न होईपर्यंत मी थांबते, म्हणजे आम्ही रिलॅक्स.
ना
तुम्हाला एक एक सोनपापडी दे.
ही कामाला आहे रिलायन्स मध्ये, तर हिला वाटतंय की आमंत्रण वगैरे येईल.
जामनगर आतापासूनच तिकीट बुक करून.
त्यांना एक एक सोनपापडी असते ना प्लास्टिक मध्ये रॅप केलेली, ती देणार. ले लो.
गुड्डीने बॅग जवळ घेतली होती काय सामान काढायला, तर तितक्यात भाव्याला वाटलं की ती चालली आहे, तर भाव्या तिथंच जाऊन बसले.
जाऊ दे तिला, जाऊ दे.
मला जाऊ दे, मला जाऊ दे, मला जायचं.
सोड सोड सोडा. टाटा करा तिला, टाटा. बोललंच ना तिचं फिंगरप्रिंट.
त्या आताच
सगळं सगळं.
भाभ्यानी तिला बरोबर माहिती लॉक कुठून ओपन करायचं, तर ते बोट ठेवून ठेवून झालं झालं अनलॉक झालं. आयफोनमध्ये जे असे लॉक स्क्रीन येते ना, लॉक स्क्रीनवरती बटन दाबून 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 पूर्ण स्क्रीन लॉक आहे ना बुगी. सकाळसाठी पीठ मळून घेतलंय पूजाने, कारण की तिला सकाळी टिफिनची तयारी करताना जास्त वेळ ह्याच्यात नको जायला.
इकडे बघ, इकडे बघ बघा.
आणि वाजले आता रात्रीचे 12:45, तर तिला बोलवलं सकाळी सुटून कर, बट नाही, तिला आत्ताच करायचं. बाब्या झालं बेटा खेळून. इथे चालू होतो फ्रेंड्स आपल्या ब्लॉगचा फायनल पार्ट, तो म्हणजे गेम, तो आहे लुडोचा. काल पूजाची कवडी इथे थांबली होती, एक इथे, आणि आपण पॅक. गेम स्टार्ट्स. ए माझी टाइम होती ना,
एक डाळ खेळायचं म्हणून तू खेळलास, म्हणून माझे पण 4 राऊंड होते.
एक टाइम तू बोललीस की मी खेळते एक एक्स्ट्रा,
हा मग मी खेळली, त्यानंतर तू बोलला जाऊ दे तर मी पण खेळतो, नाही तर समान होईल 4-4.
मग मी नाही खेळलो, मी बोललो की नाही, मी बोललो होते, मी बोललो नाही खेळणार, ठीक आहे.
खेळ तसं पण तू चिटिंगच करतोस.
खोटारडे 6 पडया आता तरी, अरे 6 पडले. सगळ्यात पहिला अटक मटक सवळी चटक टाइम झाली 3, 1 2 3. हा आईला 4, दोघांची एक, दोघांची एक एक डाईंग झाली. 6 बाहेरच काढतो. 6 पडल्यावरती ती डाईंग काउंट नाही होत्या फ्रेंड. आईला एक 2, माझी थर्ड अँड फायनल डाईंग. 5, 1 2 3 4 5. अर्ध पडले पूजा. स्टॉप. आजचा गेम होतो फ्रेंड्स इथे स्टॉप. असा काही थांबल्याचा गेम इथूनच कंटिन्यू करू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मी पण आलोय पूजा बाहेर, तर जरा वाचून राहा.
आगे जाओ.
चिडत्या पण हरत आली ना की चिडायला लागते लुडोच्या गेममध्ये.
खेळू?
ए खेळू नाही, बस झालं पूजा नाही. Pack pack pack. गुड्डीन येताना चॉकलेट्स आणि काय घेऊन आली होती भाव्यासाठी. भाव्या तर जास्त खात नाही चॉकलेट, त्यामुळे भाव्याची मम्मीच कॅडबरी खायला लागली आणि थोडीफार मी पण टेस्ट केली, बरं वाटलं काही दिवसांनी गोड खाल्ल्यावरती.
असा होता काही आजचा दिवस फ्रेंड्स. होप सो तुम्हाला आवडला असेल आजचा व्लॉग. कमेंट करून नक्की कळवा, काही बोलायचं असेल, जाणून घ्यायला नक्की आवडेल. भेटू आपण उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye bye. Good night.
Bye bye.
Thanks for all the love and support, friends. तुझं थांबलंय का ते मानेचं दुखायचं?
अजिबात नाही.
मग?
दुखतं इथे.
कुठे इथं?
हे वाला बोलते तर हा वाला पोर्शन, इथली नस असते ती. अशीच.
ठीक आहे, आता करू ना मस्त.
मजेत की मजेत मजेत करतो.
<laughs> चुगुटी चुगुटी.